IAS, IPS, IFS आणि इतर केंद्रीय सेवांसाठी अधिकारी निवडले जात असल्याने UPSC परीक्षा युवा वर्गात लोकप्रिय होत आहेत. Sarthi संस्था आपल्या लक्षित गटातील युवक युवतींना आर्थिक मदतीसह तज्ज्ञांचे मार्गदर्शन आदी स्वरूपात पाठबळ देत आहे. जे विद्यार्थी सारथीच्या UPSC योजनेचा लाभ मिळविण्यासाठी पात्र ठरले आहेत, त्या 1000 विद्यार्थ्यांचे प्रारंभिक मार्गदर्शन सत्र अर्थात ओरिएंटेशन प्रोग्रॅम घेण्यात आला. 250 विद्यार्थ्यांची एक बॅच याप्रमाणे सकाळी आणि दुपारी अशा दोन सत्रात आणि 2 दिवसांच्या वेळापत्रकात 1000 Sarthi लाभार्थी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. Sarthi अध्यक्ष अजित निंबाळकर, सारथीचे व्यवस्थापकीय संचालक, इतर अधिकारी वर्ग आणि विविध संस्थांचे प्रतिनिधी, Sarthi लाभार्थी यांच्या उपस्थितीत राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून या ओरिएंटेशन प्रोग्रॅमची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांशी संवाद साधत अध्यक्ष महोदयांनी विद्यार्थ्यांना मोलाचे सल्ले दिले.
Very few cases you are there, and you have the opportunity to serve in a much wider way than anywhere else. And you don't have to appear again for another exam also. Next 25, 30 years, you are assured your contribution to the public service there in a big way. Your personal needs, your family's needs, etc. are also met with. You can do it. Therefore, if you want to contribute in a bigger way and if you're mentally oriented for public service about that, administration is really the road that you must take.
परीक्षेचे महत्त्व आणि प्रामाणिक प्रयत्न यावर बोलताना व्यवस्थापकीय संचालक AshokKakade म्हणाले.
मला खूप प्रलोभनं दिसत आहेत अवतीभोवती. माझे मित्र मला हिनवत आहेत, काय तू म्हणजे काय आपण म्हणते की ढेकणासारखा त्या खुर्चीला चिकटून बसलायस. आपण म्हणतो बाबा मला काही बोलू लागले, पण लक्षात ठेवा, जो उद्दिष्टापासून ढळतो ना तो चुकतो. आणि जर का कोणी तुम्हाला ढेकून म्हणत असेल तरी चालेल, काही मी या खुर्चीला चिकटून बसेल, जोपर्यंत मी परीक्षेत यश मिळवत नाही तोपर्यंत या खुर्चीला चिकटून बसून अभ्यासच करेल. That is a determination ज्याच्यामुळे यश मिळतं बरं का.
ज्या संस्था Sarthi विद्यार्थ्यांची UPSCची तयारी करून घेत आहेत, त्यांच्यासह लाभार्थी विद्यार्थ्यांसाठी सारथीने काही निकष तयार केले असून त्यांची काटेकोर अंमलबजावणी करणे अनिवार्य असेल. याबाबतची सविस्तर माहिती सर्व सत्रांमधून पात्र लाभार्थ्यांना देण्यात आली.
सांगितलं की तुमची उपस्थिती 75% अनिवार्य आहे आणि त्याचबरोबर तुमचा टेस्ट स्कोर, याबाबत सर्वांनी कृपया काळजी घ्या. आम्ही तुमचं बऱ्यापैकी अनालिसिस करणार आहोत आणि त्यानुसार पुढच्या तुमच्याबाबत काही गोष्टी ठरवल्या जातील. त्याच्यामध्ये तुमच्यातलं असणारी शिस्त, सिन्सिअरिटी, जो काय शिष्टाचार पाळणं अपेक्षित आहे ते, उपस्थिती आणि त्याचबरोबर तुमचा जो स्कोर आहे यानुसार तुमच्या बाबतीत पुढे हळूहळू डिसिजन घेतले जातील. कुणीही कुठल्याही प्रकारच्या माल प्रॅक्टिसेस, लूज टॉकिंग होणार नाही याची स्वतः काळजी घ्यायची आहे. आपण ऑफिसर बनण्यासाठी इथं आहोत, त्यामुळे आपल्याकडे जे ऑफिसरचे गुण पाहिजे ते आत्तापासूनच तुम्ही सर्वांनी अंगीकारणं ही सारथीची एक माफक अपेक्षा तुमच्या सर्वांकडनं आहे.
UPSC prelims, mains आणि मुलाखतीची तयारी करताना विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, तज्ज्ञ मार्गदर्शनाची गरज, दर्जेदार अभ्याससामग्री या सर्व बाबींसाठी सारथीने विद्यार्थ्यांना आवश्यक असलेली सर्व संसाधने उपलब्ध करून दिलेली आहेत. UPSCमध्ये अधिकाधिक विद्यार्थी उत्तीर्ण व्हावेत, देशाला चांगले अधिकारी मिळावेत या व्यापक दृष्टिकोनातून तज्ज्ञ मार्गदर्शकांचे सेशन्स देखील या ओरिएंटेशन प्रोग्रॅममध्ये ठेवण्यात आली होती. अभ्यासाचे, वेळाचे आणि ताणतणावाचे व्यवस्थापन, आरोग्याचे महत्त्व, परीक्षेत होणाऱ्या सिली मिस्टेक, अभ्यासातील एकाग्रता अशा अनेक मुद्द्यांवर मार्गदर्शकांनी प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनी आपल्या शंकांचे निरसन करून घेत स्पर्धा परीक्षेला सामोरे जाण्यासाठी तयारी सुरू केली आहे. जानेवारीच्या शेवटी झालेल्या या 2 दिवसीय UPSC orientation प्रोग्रॅममध्ये पात्र ठरलेले Sarthi लाभार्थी महाराष्ट्राच्या विविध भागातून आले होते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!